आंबाईमध्ये एकूण बाधित शेतकरी संख्या 92 आहे. बाधित क्षेत्र हेक्टर 67.
अच्छा.
आणि सर याच्यात 5 ते 10 हेक्टरची वाढ होऊ शकते. आधारवाडी 50 शेतकरी संख्या, 58 हेक्टर क्षेत्र. सर, खरडून गेलेली जमीन तिथे 25 हेक्टर आहे, 25 शेतकरी, 32 हेक्टर. कोराळा 53 शेतकरी संख्या आहे, बाधित क्षेत्र 38 हेक्टर. खरडून गेलेली जमीन सर तिथे 16 हेक्टर, 25 शेतकरी सर.
आणि हेक्टरी नुकसान 35.
35 हेक्टर.
बाकी काही खरडून गेले?
20 हेक्टरपर्यंत वाढू शकतं. बोजगावला 10 हेक्टरपर्यंत वाढू शकतं. खुल्लोडला 20 हेक्टरपर्यंत.
एकदा यांचं होतं. हो हो, है ना, है यांनी दिला त्याचा रिपोर्ट. हा, बोला.
हट्टीमध्ये 35 शेतकरी संख्या.
नाही, खुल्लोडचं किती सांगितलं?
खुल्लोड 35 शेतकरी संख्या आणि 20 हेक्टर आणि याच्यामध्ये सर 20 हेक्टरपर्यंत वाढू शकतो.
आणि खुल्लोडवर डोंगर असा असल्या कारणाने त्यांच्या जमिनी वाहून जाणे किंवा पिकाचं नुकसान होणे किंवा पाण्यामुळं काही खरडणे याच्यावर बी थोडं विशेष लक्ष द्या.
येस.
त्या गावाचा मला आयडिया आहे म्हणून बोलू लागलो मी.
येस सर, आता हे 35 शेतकऱ्यांचे 20 हेक्टरचे ॲक्च्युअल पंचनामे झाले. अजूनही 20 हेक्टर क्षेत्र सर पंचनाम्यांचं राहिले. प्राथमिक अंदाज आहे, ते होऊन जाईल.
नाही, ठीक आहे ना. प्राथमिक अंदाजानुसार 20% 20 हेक्टर अजून वाढवू शकते.
येस, आणि आपले तीनही यंत्रणा सर प्रत्येक फील्डवर आहे आणि प्रत्येक शेतामध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतावर जात आहेत सर आणि जाऊनच कन्फर्म करतायत.
ठीक. ठीक.
हट्टी 35 शेतकरी संख्या, 20 हेक्टरचं नुकसान, तिथं वाढ अजून काही झालेलं नाही. भाट 10 शेतकरी संख्या, क्षेत्र 16 हेक्टर. सर, या ठिकाणी खरडून गेलेली जमीन 28 शेतकरी आणि 25 हेक्टर क्षेत्र.
28 शेतकरींची बाधित झालेले शेतकरी 28 आहे.
आणि क्षेत्र सर 25 हेक्टर.
कारण की 10, 16, 26, हे 28, हे 25 प्लस 15.
हां, 15 हेक्टर वाढू शकतं आणखी. असं एकूण जर आपण केलं तर 28,000.
हे 10 आणि हे 16, हे झाले 26, हे 28 कसे आले मग?
सर, आकडेवर.
हे बाधित जे आहे, तुम्ही हे बाधित दिले, बाधित झालेल्या शेतकऱ्यांची संख्या या कॉलममध्ये जे फरक आला, इकडे 25 आला. ठीक आहे, बोला बोला. है ना, उसके बाद में भी ये जो बाधित क्षेत्र है, ये जो ये 25
28 शेतकरी संख्या.
ती जबाबदारी तुमची. बाकी शासनाचे नियम निकष त्याच्यामध्ये काही 19-20 असेल, एकही शेतकरी सुटायला नाही पाहिजे याची दक्षता घ्या.
Yes sir.
चला, बहुली.
बहुलीमध्ये 30 शेतकरी संख्या 15 हेक्टर. सासूरवाडा 20 शेतकरी संख्या 13 हेक्टर. मोहळ 15 शेतकरी संख्या 10 हेक्टर. शेखपूर 16 शेतकरी संख्या 8 हेक्टर. याच्यामध्ये खरडून गेलेली जमीन 28 शेतकरी 15 हेक्टर आणि अजून 12 हेक्टरपर्यंत वाढ होऊ शकते.
कारण की मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस शेखपूरचा तिकडचा जो पार्ट आहे पिंपळगाव आणि त्या दोघांची बॉर्डर पहा, त्या बॉर्डरवर नदीच्या पात्राचे माझ्या माहितीप्रमाणे 30-35 शेतकरी त्या ठिकाणी मला भेटले बी, तुम्ही नव्हते त्या दिवशी, पण मी आपण होतो, BDO साहेब माझ्यासोबत होते.
येस. हो. आपण आपण होतो सर, तुम्ही बाईकवर गेला होता.
हो हो, मोटरसायकलवर गेलो मी. तर मधी जायला रस्ता नाही म्हणून तिकडचे शेतकरी सुटायला नाही पाहिजे, त्याची दक्षता घ्या.
सध्या आपल्याकडे 28 शेतकऱ्यांचं 15 हेक्टरचं खरडून गेल्याची नोंद आहे आणि आपण त्याला
जे असेल हे बा मालाचा बी तुमच्याकडचा जो रेकॉर्ड आहे याच्यामध्ये मला असं समजू लागला का तुम्ही 8 शेतकरी दिले बाधित हेक्टर, 8 हेक्टर, की हे जास्त आहे.
हां.
आपण ज्यावेळेस पाणी पाहत होतो शेतामध्ये गेलेल्या लोकांचा, त्यामध्ये कमीत कमी 50-50 एकर
हं, हं.
पिंपळघाटचे तिकडचे लोक आहे ना पिंपळगाव, त्यांची बी शेती इकडे आलेली आहे या शिवारामध्ये.
पाण्यामध्ये. Yes yes.
कृषी साहेब तुम्ही कुठे कुठे गेले दोघं? खालचा पूर्ण पट्टा मी पाहिला, तुम्ही 8च शेतकरी दाखवले इथे
16 शेतकरी 8 हेक्टर.
बाधित मध्ये, आणि बाधित शेतकऱ्यांची संख्या 16 दाखवली आणि 28 जे आहे ते खरडून गेलेले. तर हे सर्व वेगळे ना, हे 28 वेगळे. चला वडाळा
10 शेतकरी संख्या नुकसान सर 5 हेक्टरचे, आणखी थोडीफार वाढू शकते. जनाशी इथं नुकसान नाही आहे, 4 बाधित शेतकरी आणि 3 हेक्टर.
जनाशी म्हणजे बेचिराग आहे ना,
नाही सर, तिथे क्षेत्र आहे, जनाशीला क्षेत्र आहे. गावठाण हां.
जनाशीमध्ये शेत क्षेत्र माझ्या माहितीप्रमाणे नाही, पण तुम्ही सांगितलं तर आहे तर आहे, पण आपल्याला जनाशी आपला बेचिराग गाव आहे, परंतु महसूल क्षेत्रामध्ये असू शकतो. तलाठी कोण आहे जनाशीचा? किती हेक्टर जमीन आहे जनाशी क्षेत्रामध्ये? 40 एकर हेक्टर जनाशीचा जो काय क्षेत्र आहे ते क्षेत्रफळ.
हेक्टर. एकूण क्षेत्र सांगताय सर.
मी तुम्हाला एकूण क्षेत्र सांगितलं का जनाशीच्या या शिवारामध्ये त्याचा जो शिवार डिटेक्ट केलेला आहे तुमचा, तो किती आहे? थोडा थोडा नसेल तर TLRशी त्यांच्याशी बोला. आणि
एकूण गट किती?
नहीं नहीं नहीं, मेरे को मालूम है ना, हे जनसी बोले तो नाम कुछ है. महसुली गाव, महसुली गाव म्हणून त्याची नोंद आहे. ओके, चला जनस.
संख्या 1940, बाधित क्षेत्र 1020 हेक्टर. आणि सर यामध्ये अन्य चारनेरमध्ये एकूण 1010 शेतकरी, 601 हेक्टरचं नुकसान आहे.
चारनेरवाला, चारनेरची तलाठी कोण आहे? तुम्ही गेले होते की चारनेरला कधी? हा? एक माहिती त्यांना, आणखी चारनेर डिटेल माहिती द्यायची. चला,
तालुका बाजारमध्ये सर 1344 शेतकरी आणि एकूण 578 हेक्टरचा नोंद आहे सर.
काय झालं?
बाधित खरडून गेलेली शेतकरी संख्या 40 आणि क्षेत्र सर 22 हेक्टर, 354 हेक्टर.
आमठाण्यामध्ये बी जे आहे ना, तुम्ही बघा वॉटर सप्लायच्या तिकडचा जो पार्ट आहे नदीच्या त्या साईडला, हा त्या साईडला मोठ्या प्रमाणावर डॅमेज आहे. सरपंच आले का नाही मला माहित नाही, परंतु ग्रामसेवक, आपला ग्रामसेवक आणि तलाठी कोण तुम्ही दोघं, तुम्ही त्या पाठीमागचा तुमचं क्षेत्र घेतलं का? त्याचा अंदाजित किती वाढू शकतो तिथं? हा, कारण की यांनी 20 सांगितलं, तुम्ही 150 सांगू लागले, दोघांमध्ये फार मोठा फरक आहे ना. तुम्ही मीटिंग कधी घेतली?
सर मी आता 2 ते 4 घेतली, मी पण डिस्कस करतो. आता फक्त करणार
हा ना, तर 2 ते 4 घेतली म्हणजे आताच घेतली ना, हाच मुद्दा, त्याच्यानंतर पाऊस पडला नाही.
आता घेतली सर. नाही सर, मी फक्त कृषी सहाय्यकाची घेतली.
कृषी सहाय्यक कोण आहे? मला एक सांगा, तुम्ही तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक तिघांनी एकत्रित एकच सूर निघाला पाहिजे. तुम्ही एकतर कागदावरच घेत असाल, त्यांनी तलाट्यांनी सांगितल्याप्रमाणे 150 एकर किंवा हेक्टर, तुम्ही फक्त 20 सांगू लागले आणि तुम्ही आज 4 वाजेचा रिपोर्ट दिला जगताप साहेबांना. म्हणून दोघंही एक सोबत जाऊन विचार विनिमय करून शेतीच्या बांधापर्यंत जाणं, शेतकरी बांधवाला ज्यांची डॅमेज झालं, नुकसान झालं त्यांच्याशी चर्चा करणं आणि त्यांना पूर्ण डिटेल बोलणं की हे तुमचं पंचनामा, ही तुमची सातबारा, याची इतके इतके जे काही कोणाकडे कापूस असेल, कोणाकडे मका असेल, कोणाकडे ज्वारी, बाजरी, आपण नवीन याच्यामध्ये जे खराब याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल तो सोयाबीनचा खालचा पार्ट पुरा गेलेला आहे, कापूस पूर्ण खालचा गेलेला आहे. तुम्ही फक्त वरून वरून पाहणार तुम्हाला हिरवे दिसतील ते, परंतु ऍक्च्युअल तुम्हाला शेताच्या खालचा पार्ट पाहिला त्यावेळेस इतक्या डबरुटी सारख्या नरम झाल्या त्या कैऱ्या, लगेच क्रॅक होऊ लागला.
पूर्ण काळे पडले सर.
तर त्याच्याकडे विशेष लक्ष द्या. तिघांची एकत्रित मीटिंग कधी झाली तुमची? एक मिनिट आहे का, असं नाही, मी तुम्हाला बोललो होतो का प्रत्येक गावाच्या बद्दल चर्चा करायची.
करताय सर ते.
तिघजण बी बरोबर पंचनामे केले सर. पहिल्या याच्यामध्ये आपल्याकडं 175 हेक्टर मका बाधित झालेली आहे. त्याच्यानंतर कापूस 85 हेक्टर होता. त्याच्यानंतर सोयाबीन 15 हेक्टर आहे, तूर 13 हेक्टर आहे. त्याच्यानंतर इतर पिके 66 हेक्टर आहे. 354 हेक्टर आपलं बाधित आहे क्षेत्र.
बरोबर.
त्याच्यामध्ये 911 शेतकरी आहे सर. त्याच्यामध्ये खरडून एकदम तुम्ही जे सांगितलं त्या तळ्याच्या खालची त्याच्यामध्ये 24 हेक्टर होतं, पुन्हा आता वाढलंय सर ते.
ठीक आहे ना?
हो.
हे पहा, माझी तुम्हाला एकच सूचना आहे, एकच आदेश आहे, विनंती आहे का कोणत्याही परिस्थितीमध्ये एकही बाधित झालेला शेतकरी नुकसानपासून वंचित राहणार नाही. नंबर 1. नंबर 2, तुम्ही ज्या पद्धतीने केलेलं काम आहे त्याची नोंद कागदावर घेणे, तुमचा तिघांचा एक संयुक्त रिपोर्ट तयार करणे. कधीतरी रिपोर्ट तयार केला ना तर मग तुम्ही तिघही एकत्रित कसे, यांचे आकडे वेगळे राहील, तुमचे आकडे वेगळे राहील, तहसीलदाराची माहिती वेगळी राहील, बीडीओची माहिती वेगळी राहील आणि कृषी अधिकाऱ्याची जगताप साहेब वेगळी राहील. तर हे नाही व्हायला पाहिजे. त्याच्याकडे विशेष आपल्याला काही भांडायचं नाही. आणि ग्रामपंचायतमध्ये बसायचं, एक तरी ग्रामसभा घ्यायला पाहिजे. ग्रामसभा म्हणजे जे काही तुमची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीम मध्ये घ्यायला पाहिजे. चला, चारनेरवाडी
सर चारनेरवाडी झालं पण आमठाणाकडे होतो.
नाही, चारनेर
चारनेरवाडी 480 शेतकरी
अच्छा, चारनेर आणि चारनेरवाडी,
आमठाणाकडे.
हा चिचवण, आमठाणाच्या नंतर चिचवण.
चिंचवण 540 शेतकरी 310 हेक्टर क्षेत्र सर बाधित झालंय. सर खरडून गेले जमीन तिथे कमी आहे, 2 शेतकऱ्यांची 0.40. नंतर धावडा 461 शेतकरी 305 हेक्टरचं नुकसान आहे.
हम्म
40 शेतकऱ्यांची 18 हेक्टर .25 जमीन खरडून गेली.
हम्म
पेंडगाव 635 शेतकरी 287.50 हेक्टरचं पंचनामे झाले. एकूण 23 शेतकऱ्यांची
खरडून गेलेली जमीन किती आहे त्याच्यावर?
210 हेक्टरचं नुकसान आहे.
हो.
10 शेतकऱ्यांचं 3.6 खरडून गेली जमीन आहे. धारणा 255 शेतकरी 125.60 हेक्टरचं नुकसान आणि 8 शेतकऱ्यांची 1.90 जमीन खरडून गेली. आणखी 12 ते 20 हेक्टरपर्यंत वाढू शकते. शिंदेफळ एकूण
शिंदेफळमध्ये ढगफुटीसारखा ज्या वेळेस गेल्या 7-8 दिवस अगोदर जे घडलं त्याच्यामध्ये तुम्ही कदाचित पाहिलं नसेल, हे आकडेवारीमध्ये मोठा फरक पडत है ना. 22 तारखेला मी गेलो होतो, मोठ्या प्रमाणावर म्हणजे ढगफुटीसारखा वरून जो पट्टा पडला तो लगेच डायरेक्ट खालच्या त्या नाल्यापर्यंत.
शिंदेफळ
सरपंच बी होते माझ्यासोबत, सरपंच होते, मला वाटतं गरुड होते, सचिन बी होता. तर याला जरा तुम्ही शिंदेफळ जरा पाहून घ्या एकदा. कोण आहे शिंदेफळचे तलाठी, ग्रामसेवक?
कारण की त्या दिवशी 22 तारखेला जो पाऊस पडला मोठ्या प्रमाणावर, त्याचे परिणाम मी स्वतः पाहिले. कारण की मी फोटो याचे व्हॉट्सअपवर पाहिले आणि नंतर मी तिथे गेलो होतो. आपण भेटलो होतो बा, करेक्ट तेच. तर त्याच्यामधला शिंदेफळमधलाही शेतकरी नुकसानवाला सुटणार नाही, त्याची दक्षता घ्या. तळणी.
त्यांचं 23.70 हेक्टर नुकसान झाले सर. आणि त्याच्यात 8 ते 10 हेक्टर वाढवू शकते. घटांबरी 53 शेतकरी 38 हेक्टरचं नुकसान झालेलं आहे.
घटांबरीच्या नंतर मला वाटतं हळदा.
हळद्यामध्ये 21 शेतकऱ्यांचं 12 हेक्टरचं नुकसान आहे. उंडणगाव वसईमध्ये 19 शेतकऱ्यांचं 12 हेक्टर, डकलामध्ये 15 शेतकऱ्यांचं 9 हेक्टर, जळकी वसई 10 शेतकऱ्यांचं 6 हेक्टर, उंडणगावमध्ये 120 शेतकऱ्यांचं 40 हेक्टर आणि 3 शेतकऱ्यांचं जवळपास 3 हेक्टर क्षेत्र खरडून गेलं आहे. गोळेगाव खुर्द 48 शेतकऱ्यांचं 21.5 हेक्टर क्षेत्र बाधित झालं आहे आणि आणखी 20 हेक्टर वाढू शकतं. काजीपूर 31 शेतकऱ्यांचं 14 हेक्टर, गोळेगाव बुद्रुक 18 शेतकऱ्यांचं 7.6 हेक्टर, पानस 7 शेतकऱ्यांचं 3 हेक्टर, बोरगाव बाजार 60 शेतकऱ्यांचं 75 हेक्टर क्षेत्र बाधित झालं आहे.
बोरगाव बाजारवर तुमच्या पंचनाम्यामध्ये तुम्ही सर्वात जास्त वरून पाऊस बी आला आणि बोरगाव बाजारमध्ये 3 वेळेस अतिवृष्टी झाली. गेलो ना त्या ठिकाणचा जरा कन्फ्यूज असेल, तुम्ही जरा बघू.
30 शेतकऱ्यांचं 20 हेक्टर नुकसान,
ते वरचा जो पट्टा आहे ना तो पूर्णच पूर्ण बाधित आहे. 20 हेक्टर कसं राहील तो? 20 एकर काय हेक्टर?
50 एकर.
50 एकर. पण जरा एकदा याला मी क्रॉस चेक करा.
Yes sir.
परदेशीवाडी आहे पाहती याची.
हां,
नदीकाठचा जो वरून आलेला पाणी जो घुसला ते शेत वेगळे डॅमेज झाले. एक ते तळ्याच्या खाली आहे, त्या साईडचा वरचा तळा आहे ना त्याच्या खाली बी झालेला आहे. उपळी
25 शेतकऱ्यांचं 10 हेक्टरचं नुकसान झालं आहे सर आणि 12 शेतकऱ्यांचं 8 हेक्टर.
याच्या नदीचा पात्र चेक करून घ्या उपळीचा बी.
हो.
कारण की उपळीमध्ये कसं आहे, वरून जो पाणी आला तुमचा जो केटीवेअरचा जो नवीन बनलेला आहे नुकसान आहे बा. कोटनांद्रा, सावखेडा हे आकडे तुमचे कुठेतरी कन्फ्यूज करणारे. बोरगाव बाजार, बोरगाव बाजार, दिडगाव, सासूर, दिडगाव, सिरसाळा, वांजोळा, नदीच्या खेटणारे गाव आहे याचा तुम्ही इतका सोपा अंदाज लावू शकत नाही.
सावखेडा, सावखेड्याचे तर
त्याच्यासाठी जरा तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या एकदा.
Yes sir. Sir सावखेड्याचे तलाठी, ग्रामसेवक आणि आहे सर सहाय्यक कृषी अधिकारी.
ठीक आहे. सिरसारखेडा,
सिसारखेडा 10 शेतकऱ्यांचं 5 हेक्टर झाले सर आणि 15 शेतकऱ्यांचं 12 हेक्टर खरडून गेले.
दिडगाव,
6 शेतकऱ्यांचं 3 हेक्टर झाले सर आणि 8 शेतकऱ्यांचं 3 हेक्टर खरडून गेले.
वांजोळा
वांजोळा 17 शेतकऱ्यांचं 5 हेक्टर झालं. वांगी इथं नुकसान नाही पण एक शेतकऱ्याचं 0.10 दाखवलं.
एखादा असेल बस ठीक आहे. वडोद चाथा नाही,
ओडपचं आता नुकसानीची नोंद नाही, पण आता हे जो 28 तारखेला पाऊस झाला.
पण एकदा वडोद चाथ्याचे तलाठी आणि झिरो आहे.
नाही सर, पुढे इथं नोंद.
अरे पण तुम्ही वडोद चाथा 0 0 आहे का?
कुठेतरी कन्फ्यूज होऊ लागला त्यांचा बी जो वर.
हेक्टर आणि याच्यात 10 हेक्टरची वाढ होऊ शकते.
साहेब, तुम्ही दोघांचा दौरा झाला का तिथं पूर्ण नदीच्या पात्रामध्ये?
म्हणजे नदी काठचे पूर्ण क्षेत्र पाहून आलो सर मी. बऱ्यापैकी ते सोयाबीन, मका वगैरे बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे.
अरे, इथे नाही दाखवलं ना, म्हणून तर बोलू लागलो मी.
क्षेत्र दिलेलं आहे सर नदी काठचे जेवढे पाहिले आणि कालच्या पावसामुळे जे झालं.
अरे दादा, तुम्ही एक तर कुठे कन्फ्यूज आहे हे मला माहित नाही. तुम्ही एक लक्षात घ्या, पालोदचा पंचनामा करण्यासाठी मला सरपंच बाकी मंडळी बोलले का आमच्याकडे कोणीच नाही आला. नंबर 1. नंबर 2, तुम्ही जी माहिती दिली जगताप साहेबांना त्याच्यामध्ये नुकसान, दारापर्यंत गेलो, घरापर्यंत गेलो, शेतीपर्यंत गेलो, इतकंच बोललो तुम्ही. मी सोयगावलाही बोललो, सिल्लोडच्या लोकांनाही बोललो, तुमच्या HODलाही बोललो मी तुम्हाला.